बनसोडे साहब तुम आगे बढ़ो, संजय बनसोडे साहब तुम आगे बढ़ो, जानी भाई तुम आगे बढ़ो.
मध्ये बाहेर करू नका हो तुम्ही.
इसके बाद जनाब राजेश्वर निटोरे साहब का सत्कार मखदूम भाई.
मखदूम भाई, ओ मखदूम भाई.
जनाब जितेंद्र शिंदे साहब का सत्कार.
इसके बाद मैं अशफाक जागीरदार साहब को यहाँ पर बुलाता हूँ. उनका भी जो है यहाँ पर प्रवेश होने वाला है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में. मखदूम भाई शेख, इनका भी जो है पहले हो गया था.
वाले हैं. बनसोडे साहब तुम आगे बढ़ो, बनसोडे साहब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का बनसोडे साहब का निशान घड़ी, बनसोडे साहब का निशान घड़ी. जमलेले सुद्धा माझे वरिष्ठ मार्गदर्शक, माझ्या माता, माझ्या भगिनी, माझे युवक मित्र आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी या कॉर्नर सभेचं ज्यांनी आयोजन केलं ते माझे मित्र अशफाक जागीरदारजी, मुग्धम शेखजी, अक्रम जागीरदार, खाजाभाई, जलील चौधरी, महबूबभाई, या सगळ्यांचंच मी पहिल्यांदा मनापासून तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. 2019ला या मुसानगर ऐतिहासिक नगरामधून प्रचंड मताने मला तुम्ही त्या ठिकाणी लीड दिली आणि आमदार करण्यामध्ये तुमचा सिंहाचा त्या ठिकाणचा वाटा होता. आणि आमदार झाल्यानंतर केलं हे तुम्ही सगळ्याला तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा मला, मी आमदार झाल्यानंतर या उदगीर शहरामध्ये काय बदल झालाय का नाही झालाय?
बहिणीवानो, झालाय का नाही बदल? म्हणजे तुमच्या आमदारांनी काम, मी तुमच्या आशीर्वादाने आमदार मंत्री झाल्यानंतर गेली 5 वर्ष एक दिवस सुद्धा आराम न करता जवळजवळ 6,000-6,500 कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणून या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. तुम्हाला जी मूलभूत गरजा पुरवायच्या होत्या ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर मी उभा करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. उदगीर शहर किंवा शिरूर तासबंदचा असेल, लातूरला आपल्याला जायला 2 ते 3 तास लागत होता. रस्ता खड्ड्यात रस्ता आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे इतकंच कळत नव्हतं, इतका खराब रस्ता होता. आणि म्हणून मुख्य रस्ता आपण चांगल्या पद्धतीने जोडला पाहिजे म्हणून आपण पहिल्यांदा ते काम त्या ठिकाणी आपण करून घेतलं. आज लातूरला जायला किती वेळ लागतो? 1 तास. आता नळेगावचा ब्रिज झाल्यानंतर 40 मिनिटामध्ये लातूर, बिदर जायला 1 तासामध्ये, नांदेडला जायला 1 तासामध्ये आणि शिरूर तासबंदला जायला 20 मिनिटामध्ये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या शहराची, ज्या मतदारसंघाची दळणवळण व्यवस्था मजबूत असती त्या शहराचा विकास त्या ठिकाणी होत असतो. रस्त्याचे काम पूर्ण तालुक्यातले केले. आरोग्याच्या प्रश्नाबाबत मध्ये मी जागरूक राहिलो. आपला शहर अल्पसंख्याक बहुल शहर म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून शहराला सुद्धा आपण तुम्हाला आरोग्याच्या गरजा त्या ठिकाणी पूर्ण केल्या पाहिजे म्हणून प्रत्येक भागामध्ये मोहल्ला क्लिनिक तयार केलं, एक आरोग्य केंद्र निर्माण केले, 200 बेडेड हॉस्पिटल उभा केलं, स्टॉमा केअर युनिट उभा केलं. अशा अनेक आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून तुम्हाला त्या ठिकाणी मी देण्यात आल्या. विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सबस्टेशन आपल्या मतदारसंघामध्ये उभा करून विजेचे प्रश्न सुद्धा मी त्या ठिकाणी सोडवण्यात आले. 15 दिवसाला एक महिना बरोबर आहे. आता मी आमदार झाल्यानंतर तुम्हाला लिंबोटीचं पाणी ह्या उदगीर शहराला आणल्यानंतर आता 3-4 दिवसाला येते का नाही पाणी? मी दररोजचं सुद्धा तुम्हाला पाणी देऊ शकतो. एवढी व्यवस्था तुमची चांगल्या पद्धतीने मी त्या ठिकाणी केलेली आहे. आता तुम्हाला मी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. आता तुम्हाला मी अंडरग्राऊंड ड्रेनेज करतोय, म्हणजे भुयारी गटार करतोय. आज जी ही नाली उघडीवर आहे ते पूर्ण मुंबईमध्ये जसं अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, पुण्यामध्ये जसं अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, त्याच पद्धतीचं मी उदगीर शहरात सुद्धा 400 कोटी रुपयाचं अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी मंजूर करून आणलं.
एकदम तुमचे सगळे नगर उघड्यावरती होणार नाही. आपले लेकरं असतील, आपले वरिष्ठ असतील, त्यांना आजारापासून दूर ठेवण्यासाठी आपण हे अंडरग्राऊंड ड्रेनेज आपल्या उदगीरमध्ये आपण मंजूर केले. आता पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन करताना तुम्हाला रस्ते खोदले गेले. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याकरता सुद्धा रस्ते खोदावे लागतील. एकदा अंडरग्राऊंड ड्रेनेज कंप्लीट झाले की संपूर्ण उदगीर शहरामध्ये 1100 ते 1200. आज आपला उदगीर शहर, आपल्या उदगीर शहराची वाटचाल जिल्हा निर्मितीकडे चाललेलं आहे. आणि म्हणून जिल्हा निर्मिती करता जे जे काही सुविधा करायच्या असतात, जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर करायचं असतं, ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर मी करून त्या ठिकाणी ठेवलंय. आणि म्हणून या ऐतिहासिक मुसा नगरमध्ये माझ्या माय माऊल्या आणि माझ्या वरिष्ठासमोर मी सांगू इच्छितो की मला तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर, मला तुम्ही परत आमदार केल्यानंतर, राज्यामध्ये मोठी मला संधी मिळाल्यानंतर मी उदगीर जिल्हा केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला देतो. आज मला उदगीरमध्ये आज माझा तरुण असेल, तरुणी असेल, रोजगार उपलब्ध करून घेण्यासाठी हैदराबादला जातात, दुबईला जातात, पुण्याला जातात, मुंबईला जातात. आणि म्हणून तो धागा पकडून मी देगलूर रोडला मी MIDC मंजूर केली. आणि म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये तिथं 10 ते 15 हजार कोटीचा एखादा प्रकल्प आणून माझ्या इथल्या तरुणाला रोजगार उपलब्ध करून दिल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द माझा या ठिकाणी तुम्हाला देतो. वंदे भारत ट्रेन चालू करायचे, बिदर ते मुंबई रेग्युलर ट्रेन चालू करायचे, एअरपोर्टची निर्मिती करायची. एअरपोर्ट कशासाठी? इथल्या पायलटला, जे पायलटचे पोरं असतात, आपली पोरी असतात, त्यांना प्रशिक्षण केंद्र त्या ठिकाणी स्थापन करून तिथं पायलट करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मोठे मोठे उद्योगपती त्या एअरपोर्टवर उतरतील आणि आता आपल्या उदगीरमध्ये उद्योग उभा करण्याचं काम त्या ठिकाणी करतील. मला ह्याच्यासाठी आमदारकी पद पाहिजे. आणि जाणीवपूर्वक प्रतिस्पर्धी आमचे उमेदवार मुस्लिम बांधवामध्ये येतात आणि सांगतात की मी आता महाविकास आघाडीमध्ये, संजय बनसोडे महायुतीमध्ये गेले, मुस्लिम बांधव मला मतदान करा. अरे कामावर बोला तुम्ही, जाती धर्मावर मत मागू नका. मी जर काम केलं असं तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही मला मतदान करा. हे पद काम करण्याकरता आहे, हे पद काय मिळवण्याकरता पद नाही ते. आज माझ्या मुस्लिम बांधवांनी मला 19ला या ठिकाणी दिलाय.
आज शासकीय जमीन उपलब्ध करून हैदराबादला जसा शादीखाना नसेल तसा शादीखाना मी उदगीरमध्ये तुम्हाला या ठिकाणी उभा करून दिलाय. उर्दू भवनची निर्मिती मी त्या ठिकाणी करतोय. ईदगाह मैदानाला जागा त्या ठिकाणी दिली, कब्रस्तानला त्या ठिकाणी मी जागा दिली, सर्व मस्जिदीला वजूखाना करण्याकरता तिथे निधी उपलब्ध त्या ठिकाणी मी करून दिला. आता सनावलाने सांगितलं, प्रत्येक नगरमध्ये जिथं जिथं जागा उपलब्ध आहे तिथं तिथं मुस्लिम बांधवासाठी सभागृह उपलब्ध करून त्या ठिकाणी मी दिलं. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मला एक सांगा, या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठे हिंदू मुस्लिम दंगल झाली का हो? मी कुणाच्या भावना दुखवल्या? मी मंत्री म्हणून कधी रुबाबात राहिलो? कधी आमदार म्हणून तोऱ्यात बोललो? प्रत्येकाचं मला यांचं कौतुक वाटलं. जिथं दुःख आहे तिथं मी पोहोचलोय, जिथं आनंदाचा दिवस आहे मी तिथं पोहोचलोय. पण आता जाणीवपूर्वक ह्या निवडणुकीमध्ये जे माणसं अडीच वर्ष घशाला कोरड पर्यंत संजय बनसोडे देव माणूस आहे असं म्हणत होते, आज ते महायुतीत गेले, हे इकडे गेले, ते तिकडे गेले. आणि कुठे जरी गेलो तुम्हाला निधी आणून तुम्हाला मूलभूत गरजा पुरवण्याचं माझं कर्तव्य आहे आणि ते भविष्यात सुद्धा मी त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून माझ्या सर्व माझ्या बहिणीवाला माझ्या भावाला विनंती करायची आहे, कुणाच्याही भूलतापेला बळी पडू नका, कुणी काही सांगितलं ऐकू नका. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर एक ना एक वोट तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने मला या ठिकाणी विजय करायचे. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्या, मी जाणीवपूर्वक माझ्या अल्पसंख्या म्हणजे मुस्लिम महिलांना जास्तीत जास्त कसा फायदा मिळेल आणि म्हणून मी कॅम्प लावले आणि माझ्या मतदारसंघामध्ये 90,000 माझ्या लाडक्या बहिणीचा फायदा माझ्या सर्व मतदारसंघातल्या माझ्या बहिणीला मी करून दिला. आज त्यांना मी शब्द देतो की तुम्हाला आज महिन्याला 1,500 रुपये मिळतात, पण मी आमदार झाल्यानंतर तुमच्या आशीर्वादानं ती आणि मंत्री झाल्यानंतर महायुतीचं सरकारानंतर तुम्हाला 1,500चे आम्ही 3,000 रुपये त्या ठिकाणी करणार आहोत. 3,000 रुपये हा माझा शब्द आहे. अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या शहरामध्ये आपल्या मतदारसंघात मला करायच्या. एवढे वर्ष 10 वर्ष ज्या माझ्या आमदाराला आपण आमदार केला होता, आता कुणीतरी सांगितलं एकदा तरी मुसानगरमध्ये आले होते कधी? एकदा तरी मुस्लिमांची त्यावेळेस आठवण आली होती का त्यांना?
आणि आज म्हणतात तू कळवळा येत आहेत, कोणी घेऊन फिरतायत, करतायत, पण मला खास प्रचंड बहुमताने मला त्या ठिकाणी निवडून आणतील ही खात्री आहे मला. आणि म्हणून माझ्या माता भगिनीनो, माझ्या वरिष्ठांनो, मला तुम्हाला विनंती करायची आहे, जिथं जिथं तुमचे नातलग असतील, जिथं जिथं तुमचे मित्र कंपनी असतील, जिथं जिथं तुम्ही राहता, प्रत्येकाच्या घरात प्रचार आणि प्रसार करून मला निवडून आणण्याकरता तुम्ही मदत त्या ठिकाणी तुम्ही करावी. आज मी सरकारमध्ये असताना माझ्या मुस्लिम तरुण पोरं, शिकलेल्या पोरांना त्याचा फायदा व्हावा म्हणून मी माल्टीची स्थापना केली. आज त्या मंत्रिमंडळामध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये मी कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतो. तिथं अल्पसंख्याक आयुक्तालय औरंगाबादला मी त्या ठिकाणी स्थापन केलं. त्याचा फायदा आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी होणार आहे. मी जर त्या सरकारमध्ये नसतो तर हे मला करता आलं असतं का हो? आणि म्हणून काम करण्यासाठी सत्ता लागते, सत्ता. आणि जर सत्ता जर नसेल तर तुम्हाला काही काम करता येत नाही, तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो, 3 दिवस या ठिकाणी राहिले, त्या 3 दिवसामध्ये आपण प्रचार आणि प्रसार करून 3 नंबरला घड्याळाचं चिन्ह आहे, त्या मशीनवर कमळाचं चिन्ह असणार नाही, त्या मशीनवर धनुष्यबाण असणार नाही, त्या मशीनवर हाताचा पंजा सुद्धा असणार नाही, त्या मशीनवर फक्त राष्ट्रीय चिन्ह घड्याळ 3 नंबरला असणार आहे. आणि म्हणून त्या घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून तुमच्या मुलाला, तुमच्या भावाला करतो. आणि जसं 5 वर्ष प्रामाणिकपणे तुमची मी त्या ठिकाणी सेवा केली आहे, तसं पुढचे सुद्धा 5 वर्ष प्रामाणिकपणे तुमची सेवा करेन हा शब्द सुद्धा तुम्हाला देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, जे अन्नपूर्णा योजनेमधून तुम्हाला आम्ही वर्षाला 3 मोफत सिलेंडर देतो, आम्ही 3 मोफत सिलेंडर. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता वर्षातून तुम्हाला आम्ही 6 सिलेंडर या ठिकाणी देणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. संजय.